जय आदर्श मित्रांनो, माझे नवीन एका व्हिडिओमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आम्ही आलो जांभळा खायला. तर जांभळा लया आतापर्यंत दादाचा व्हिडिओ देखला, त्या व्हिडिओमध्ये मकर भाऊ जांभळा देखल्या. आता आम्ही चाललो खायला. आता सोबत दादा तर आहेत, ह्या इकडून मोर मोर चालल्या आणि त्याच्याच बरोबर आपले पाठीमागा बाकीची गँग आहे. तर मित्रांनो, आपला व्हिडिओ पहिल्यापासून तर शेवटपर्यंत नक्की बघा. बघू किती जांभळा भेटतात त्या.
ए चले बाई.
बघा मित्रांनो, जांभळा
अरे तुम्ही काय सांगितलंय?
बघा,
सागर मामून जा, तुम्ही या आता पोराला घेऊन. उशीर झाला ऑलरेडी, चल लवकर.
हे बघा इथं नुसती जांभळाचा जांभळा जांभळा. हे बघा एवढी जांभळा. आता आपल्याला ज्या खाल्या ना फार खाली हात पुरायचो तिकडं, तर आपण इकडे मोर जाणार आहे.
या खुड आहे.
हे बघा जांभळ,
घ्या.
हे पण
अरे आता घ्या, आता घ्या,
हा मोड.
या आता या. ए बाई,
ही जांभळ
त्या दिवशी मी याची शूटिंग काढली.
हा का?
पण आज खळून गेली.
हा, खळून कुठं मरणाची आहेत ना.
नाही, हे इकडून आहे ना, पण मोकार होते.
हम्म. लय गोडात, लय भारी आहेत.
मासाळ आहे म्हणजे बी बारीक आहे.
हम्म. हे काढ ना आमचा फोटो. आई, अगं तोड बाबी
आई का मामी कोण आहे?
बाबे तोड बाबे. अगं हे बघ नाही तर कसलं भारी आहे. फोटो काढा ना.
फुट ना व्हिडिओ आहे.
बी नाही मोडायची,
एवढी जांभळ
इथून मोडायला लागेल डायरेक्ट.
धर संपदा, संपदा धर.
मोडू नका.
धर अजून
मोकार जांभा हा
घ्यायला काहीच नाही आणलं, पण आणले तिकडे
या पिशवी आहात ना, पिशवी आणले आहे ना.
नाही ना.
हे याला धर. मला तोडू दे बाहेर.
याला काय काय
त्या तोंडात टाकलं बरं, बीजी याला धर.
बघू बी काढ. हम्म चुगळायचं सगळं हा
धर.
हे बघा जांभळ,
सगळायचं आणि बाहेर काढायचं.
पण ते सून जात
नाही तर हा तर ते
नाही. अरे त्या
अरे पण तिथून सांडते तरी गळून.
अरे बाबा, हे बघ, हे पोरांनी चांगली बी काढली.
तोंड बघ.
आता ह्याची कमी झाली थोडीशी. ही जांभळ
हम्म सगळे जांभळं.
किती भारी.
याचा व्हिडिओ लय भारी, म्हणजे त्याचं खरं काम आलं आता.
इकडून ये, इकडून.
काय काम आहे ते काम बाजू टोपल्याला त्याच बघून मी खुश झाले.
हा
मी म्हणलं
नाही
हा.
एवढ्या टोपल्या आणल्या म्हणलं जांभळा तेवढी होईल.
हा, त्या दिवशी आम्ही लाईट ते किरकिर म्हणले एवढे काय होणार आहे.
हा ना.
चुकायची मी.
भारी ना रे फळ, त्याला काय औषध नाही काय नाही.
हम्म.
तोड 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 बाया, तोड. तुझेच आहेत बाबा सगळे.
हो.
आणि सगळ्यात मोठं
मम्मी इथे टाक.
किती भारी.
हे भारी.
हम्म, मस्त आहेत ना, लयच भारी आहे.
सतीश, अरे हे ना जर व्यवस्थित हे केलं
अरे वा वा वा.
ए घेऊ दे ना त्याला पण.
ना पॅकिंग आणि मॉलला पाहिलं ना, बरेच पैसे होतील.
मग काय करतो, लोकल मध्ये खायला नाही भेटत ना.
वीर दाखव तुझं.
मागू जाता जांभळा
अरे वा, वीरचा ज्याला भरला.
अगं बाबा त्यांनी यायचं तर एवढं कुठे लांब होतं.
शंभर रुपये पावशेर. आपण लांबून आलो तर आपलं हे नाही भेटत.
आधी जण जांभळा झाडात जमल्या.
म्हणलं आम्ही आदिवासी काय सांगा कोणाच्या वेळ सांगा आले आता.
भरलं का?
नाही नाही पत्र्यांच्या घरी आले. त्यांना पाय दिला.
त्याच्या पाय झाला.
बाई आता एवढा हे गडूच होता तेवढा इंजर
आई
हा अगं मातल्या अहो तेवढा तेवढा जीव तो पाय उचा येत.
कवडी जांभळा.
अरे जीवच तेवढा आहे रे.
हो, ते बाजूला काढ.
ते चिघरलेली काढून टाका वरून.
थांबूर इकडे.
हळूहळू तोडायची म्हणजे ना चांगली तुटतात.
इकडे इकडे थांब, इकडे इकडे बाजूला काढ ते.
अरे माझे देवा, हो पार एके जाग्यावर ढीट झाला आता.
डायरेक्ट घर घर काढ, घर घर.
ते मस्त आहे तिकडचं ते ते झाड का म्हणतो
आहे ती भारी.
बघा दहा मिनिटात एवढं भरले.
त्याला वास भरपूर आहे.
दहा मिनिटं लागले नसतील तसे.
जाऊन बघ, आम्ही इकडे जाणार.
नाही, पहिली तोडली ना ती भारी.
हे एवढे गँग आहे. आता जीप दाखव. हा, जीप जीप.
वाईट देखो होती.
मॉडेल लागेल.
दीप टाकू.
आमच्या सगळ्यात
उभा राहा ना, झाड आहे.
हा, कसे कसे जांभळ गोड आहेत का?
टोपले
हे कस काय ठेसलं तिकडलं?
ते पाय दिलं
नाही कामातून जात पण
हा हा.
बाळान खालच्या वर तोडायला लागलं.
जास्त ना.
तर आपण खाली आधी मारलं की आम्ही मग
तू कर. झाली का तू करू? तू कर.
शुभ्र बी आ करा.
हा, तू कर.
जीप दाखव. आ कर ना
काढलं का? आकर जीभ दाखव.
जीप. आ अरे वा, शुभ्रांनी बरेच खाल्लीत.
जीभ दाखव.
हा खोडा
बाबू
खुडा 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 मसल्या खुडा
भरपूर मोठा
थोडा
बसून खुडा ते काय खाली
नाही वरच्या वरच थोडा चांगलं.
त्या टोपल्या इकडे घ्यायला लागलं.
लय भारी आहेत या.
ए बाई, ए बोरी, ए बाई, खाली बघ, खाली बघ, पहिले खाली बघ.
हा बघितलं बघितलं.
हा केलं केलं अटॅक अटॅक करा
व्हिडिओ काढ का? आता आता व्हिडिओ काढ.
दीदी येते.
तू कर तू कर.
दर दर तुले तुले दर.
मैं
अरे
खा लो खा लो जी भर के खा लो, पेट भर के खाओ.
तू नहीं
हम तुम्हें भाग में नहीं देंगे मिस्टर.
बरोबर टायमात
अरे तिकडे पाऊस पडला फार.
पाऊस पडतोय कुठं?
जांभळांचा.
मला जा म्हणतो पाऊस पाहिजे. अरे माश्या माश्या येतील.
नंतर
दोन.
वतून द्या बरं का, ते चिगरून जातील.
दुसरी
केलं ना माहिती.
चिगरून जातील ते.
नाही हलकी याच्यात तू.
हुई बघ बटरफ्लायचे अंडे.
इथं मोर मोठाले होते.
चला.
मित्रांनो एक मोळ काढलंय, हे बघा.
बारीक आहे.
बारीक मोळ आहे पण खांदा त्याचा पूर्ण भरलेला आहे. लय भारी बारीक आहे पण मोद मात्र पर आखा खांदा सारवेल आहे.
आलो आलो.
हे बघा मोळ.
हॅलो.
कसला भारी.
फोन केला का रे? बोल. कुठला पेशंट आहे? अरे पण आता मी नाही म्हणा, डॉक्टर नाही ते सांगला ना.
दुसरी वाट मोठा नाही आपले.
थांब हे तोडू. जांभळा काढतोय जांभळा.
मस्त जरा तांबडे का
तुझ्या हातातले.
इकडे वरती तोडाव तुमचा हात पुरं. हो.
मग काय
हे देशाचा पण एक फायदा आहे, काय काय खराब नाही होणार.
याला पण आहे जांभळं एवढी मोठं दिसली.
हे इकडचे लय भारी लागतात, पण त्या
भरला या पण टोपला.
चला.
वरचा गड घ्या रे.
लय भारी आहे.
अरे झालं का?
नाही नाही, एक मिनिट.
बघा मित्रांनो, आपल्याला एवढी दोन टोपली भरून जांभळं भेटलेले आहेत. म्हणजे अजून होते, आपण दोनच टोपले भरले, एक माझ्याकडे आणि एक पुढं गोरख घेऊन गेलेला आहे. तर मित्रांनो एवढी जांभळं पाहिले ना एक हातपुरी, आणि आम्ही ना एक हे एवढे एक टोपले ना दहा मिनिटाच्या आत भरले. तर मित्रांनो एवढी जांभळं पहिल्यांदाच खाल्ली, जास्त खाल्ली आणि एवढी जांभळं आम्हाला पहिल्यांदाच भेटली. आणि खायला पण एकदम गोड आहेत, जास्त मासाळ आहेत आणि बी एकदम बारीक आहे त्यांची, तर खायला चांगले आहेत मित्रांनो. तर मित्रांनो या जांभळा खायला भरपूर जांभळा आणल्या, या सगळ्यांनी दोन टुपली भरून आणल्या, सगळ्यांनी जांभळा खाल्ल्या, भरपूर जांभळा भेटले. तर आतापर्यंत दादाचा व्हिडिओ देखला, दादाच्या व्हिडिओमध्ये मोकर जांभळा देखली, आज तोच आम्हाला घेऊन आला जांभळा जिथं आहे ते रानामध्ये. तर चला मित्रांनो, आपला व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर सगळ्यांनी लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करायला विसरू नका.